मंडळी दिवस होता चंपाीचा छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा वध केला आणि त्यानंतर अवघ्या दहा दिवसात स्वराज्य पाच पटीने वाढलं एकीकडे छत्रपती शिवाजी दक्षिण उत्तर स्वराज्य वाढवत होते दुसरीकडे स्वतः जिजाऊ साहेब हातात तलवार घेऊन वासोट्यावर गणिमांची झुंज देत होत्या सगळीकडे गणिमांना शिकस्त खावी लागत होती आणि मराठ्यांची फते होत होती आणि यामुळे यामुळे मावळ्यांचा आनंद गगनात मावेनासा झाला पिछले बाजू में रहेगी ये सिवा के लोग कहीं से भी तगा दे सकते हैं समझे जी हजूर मसूद तुम्हारी एक टुकड़ी किले के चारों ओर घूमती रहेगी अगर कुछ भी गलत लगा तो सीधा हमला बोल देना जी हजूर और चौकन्ना रहना ये मराठे सामने से वार नहीं करेंगे छिप छिप के वार करना उनकी फितरत में है कितने दिन तक सिवा इस किले में छिपेगा आखिर रसद खत्म होने के बाद नीचे आना ही पड़ेगा चौकन्ना रहना कहीं पे भी घेरा कमजोर लगा तो दुश्मन के पहले मैं तुम्हें मार दूंगा समझे सिद्धीनं लईच मजबूत या मुंगी सुधी बाहेर करू शकत नाही आणि त्यात भर म्हणून माकड घेऊन त्यांच्या सोबतीला एकीकडून सिद्धी दुसरीकडून शाहिस्ते खान आता आम्ही संपलो असं वाटून की टोपीकर इंग्रज आमच्या वैराच्या छावणीत त्यांच्या मदतीला आले व्यापाराचं कारण काढून या देशी आलेले इंग्रज यांना व्यापारापेक्षा या देशाच्या राजकारणात अधिक रस यांना वेळेवरच खेचलं नाही तर येणाऱ्या ना काळात हे खूपच त्रासदायक ठरणार आहे होय यातून मार्ग कारण लवकरच गडावरील देखील संपेल होय बाजी आपण लवकरच हा गड सोडून एखाद्या अंधाऱ्या रात्री जवळ असलेला विशाळगड जवळ करूया विशाळ गडावर पोहोचताच पुन्हा नव्या सोमानं आपण सिद्धीवर हल्ला चढू अगदीच योग्य विचार आहे राजा आपण इथून बाहेर पडलो तर आपण गरिमांची दोन्ही बाजूने कोंडी करता येईल शत्रूची कोंडी करायची असेल तर शत्रूस गाफिल ठेवूनच इथून बाहेर पडावं लागेल आणि त्यासाठी तुमचा बेत काय आहे नाईक राज बेत असा आहे की जेव्हा आपण घर सोडायला लागू तेव्हा आपल्या बरोबर दोन पालख्या राहत्याल एका पालखीमध्ये तुम्ही असताल आणि दुसऱ्या पालखीमध्ये शिवा काशीन पण नाईक शिवा राज दोन पालख्या असत्याल तर दुश्मना देता येईल आणि आपल्याला गड उतरायला ये मिळेल येईक आमच्यासाठी आम्ही शिवासा घालायचा तसं नाही शिवा पालखी तिथं सोडल आणि थेट आपल्याला येऊन भेटल की काय रे शिवा वैराज तुम्ही काय बी काळजी करू नका शिवा आम्हाला आमच्या प्रत्येक मावळ्याचा प्राण प्रिय आहे वयराज अवनाईक म्हणतात तसंच होईल पथक उठतात मी तुमच भेटतो राजे या आधीही स्वराज्य संकटात असताना योग्य ते मार्ग सुचवले आणि यावेळी त्यांचा भेद चुकणार नाही राजे होय नाईक आता तुम्हीच आमचे शंभू शंकर तुम्हीच मार्ग दाखवा वय राजे फक्त तातचे राज द्या गणिमाचा सुगावा घेतो आणि मग उद्या रात्रीच घडवतो वाली आई है आपके लिए नजराना पेश करना चाहती है हुजूर बहुत खूब बहुत खूब <laughs> पेश किया जाए जी हुजूर लग्नाला जायचंय लग्नाला माई काय बोलतोय आपण आहो बाजी तुमच्या ध्यानात नाही आलं वाटत थांबा थोडं इस्कटूनच सांगतो हे गाड्या हो यार

ला चाला लानाला चाला तुम्ही भाजीनाला चाला भाजी नाला चाला तुम्ही भाजीनाला चाला लागिला भाजीनाला चाला भाजी नाला चाला तुम्ही भाजी नाला चाला लागिला मालकी बरायच शिवा तुम्ही आमच्या सोबत चला नाही मला जाऊ द्या आम्ही सांगतोय ना आमच्या सोबत चला जे काय होईल ते सर्वांच होईल महापराने मोठा घात घेतो तर माझं भाग्य किती बघता माझ्या आई बापाची पुण्या बघता राजा तुमची ही कापड गाव माझ्या अंगाला लागली ना तवाच शिवा का शिवण्याला आता ओढलाय ते बघतो तुमचा आत्मा राजा तुमच्या ध्यानात नाही पण मला स्वर्गाचं दार आहे माणसाला आयुष्यभर माणूस कसा जागला ते सांगतात पण माझ्या बाबतीत लोक सांगतील की हा शिवा अक्षाभिनंदन की शिवाजीला त्याचं मरण घ्याला करून शांबे हजारो वरील जगीन चला आता ये नका देऊ अब्बा हजरत तन्हाई छोड़िए जश्न का ऐलान कीजिए खास तोहफा लाया हूँ आपके लिए पधारिए राजा साहब हमसे दगा कर रहे थे दगा और हम और नहीं तो क्या भाग तो रहे थे वो संभाल के मराठे कभी पड़क नए पड़ा लाल लावता अशोक इतने बड़े मेहमान से ऐसे बात करते राजा साहब आइए तशरीफ तो रखिए तशरीफ तो रखिए हे झाले राजांची वागायची पद्धत आम्ही तुमचा वेडा बघत बघत येत होतो तर वाटीर यांनी अडवलं आणि आता बतावणी करतायत की आम्ही पळून चाललो हे गोष्ट आख्या सहन करणार नाही मराठा एक वेळ कटून मारल पण अपमान सहन करणार नाही माफ कर बस एक छोटे सी बात या तो हमें आप आदिल शाह में चाहिए नहीं तो हमारा मुल्क हमें वापस चाहिए जोर सा भसम दरण आपले वाघरावानी असते जिथे त्याची ताकद असते तिथे त्याचे पंजाचे ओरखडे दिसतातच नाम जपन चोर खड़े कारण या जंगला राज है हम मानते हैं कि आपकी हिम्मत बुलंद है पर सियासत में सिर्फ हिम्मत रास्त नहीं आती कुछ बातें सोच समझ कर करनी चाहिए हमें जावलियों और प्रतापगढ़ चाहिए बस चाहिए न प्रतापगढ़ तुम्हारा दिला तर तुम्हें सापा सारखा विड़का स्वराज स्वराज्याला शिवाजी कहा है क्या गुस्ताखी है फासल खान जौहर साहब शिवाजी किधर है ये सामने बैठे है राजा साहब शिवाजी ये ये शिवाजी नहीं है फाजल खान होश में तो हो क्या बक रहे हो नशा करके आए हो नहीं और ये शिवाजी नहीं है हमने देखा है उसे एक ही पल और वो चेहरा हम जिंदगी भर नहीं भूल सकते नहीं भूल सकते ये शिवाजी नहीं है सूर यकीन कीजिए हम पर ये क्या कह रहा है मैं कह रहा हूं हुजूर ये शिवाजी नहीं है नहीं अब्बाल हमने तो पाल की पकड़ी थी मी तो राजा ही होगा ना ये हमेशा नहीं होता राजा शेवट मुसरा. जलन होती है शिवाजी से कैसे आदमी पाए हैं उसमें तुम्हें लगा तुम शिवाजी को बचा पाओगे हम जानते थे कि वो भागेगा विशालगढ़ की ओर भागेगा लेकिन वो नहीं जानता कि हमारे सरदार घेरा लगाए बैठे हैं यहां आता तो बच जाता वहां नहीं बचेगा करना तो नहीं है फिर हो मारना तो पड़ेगा मसूद जी सबके सब जाओ जल्दी जाओ शिवाजी के पास हजार से ज्यादा सिपाही नहीं होंगे दस हजार सिपाही लेकर जाओ लेकिन मुझे शिवाजी चाहिए अब माफी नहीं आया तो जिंदा वरना उसकी लाश हमारे सामने लेकर आओ इस बार शिवाजी बच गया तो तुम सबकी लाश से दूंगा छातूंगा विशाल अजून बराच तो वाट सुद्धा अवघड आपण कितीही धावलो तरी कधी माता घोर नाही आम्ही हा लोंडा इथेच या थोडखिंडीत आणतो तुम्ही पुढे व्हा विशाल गड जवळ करा नाही बाजे नाही आम्ही तुम्हा सर्वांना इथे मरणाच्या दारात सोडून पुढे जाणार नाही राजे अहो तुम्ही गणिमांच्या हाती सापडला तर पूर्ण मराठे शाही वाहून जाईल तुमच्या रूपाने बाजी काही झालं तरी चालेल पण आम्ही तुम्हा सर्वांना सोडून पुढे जाणार नाही जे होईल ते सर्वांचं होईल चला आता घरी मला सामोरे जाऊया नाही राजे वेळ ओळखा राजे वेळ ओळखा राजे अवघा मराठा म्हणून तुमच्यावर अवलंबून लोक असून सुद्धा तुमच्याशी या भाषेत बोलतोय पण मला क्षमा करा राजे खरंच तुम्ही पुढे व्हा असं समजा की वडील किच्या नात्याने तुम्हाला सांगतो पण कृपया करून राजे आपण पुढे व्हा राजे लाख मेले तरी चालतील पण लाखाचा पोशिंदा चगला पाहिजे राजे लाखाचा पोशिंदा चगला पाहिजे नाही बाजी आम्ही आमच्या तमाम भावंडांना इथे सोडून जाणार नाही काळजी करू नका राजे राजे आता हीच आमची जागा कोणाचं नाव कुठे बोललं जातं आणि कोणाचं कुठे पण आमचं इथे बोललं जाणार दा। आता हेच आमचं वैकुंठ आणि हीच आमची पंढरी राजे जसं पांडुरंगा बरोबर त्याच्या भक्तांचं नाव जोडलं जातं तसं तुमच्या बरोबर आमचं नाव जोडलं जाणार ही संधी आमच्याकडनं हिरावून घेऊ नका ही संधी आमच्याकडून हिरावून घेऊ नका राजे तुम्ही जर का आता माझं ऐकलं नाही तर ही तुमची कटार माझ्या काळजात पोहोचून तुमच्या पायावरती रक्ताचा सांडेन मी वेळ जवळ नका राजे गणित जवळ आलाय तुम्ही या राजे आम्ही खोड खिंड अडवू या तुम्ही अवघा राजा या तुम्ही राजा आम्ही हाऊच तुम्ही जा राजे विशाळ गाळावरती पोहोचल्यानंतर तोपांचे पाच भाग द्या तोपर्यंत या गोडखिंडीत आम्ही गरी मारवून आपण या आधी शंभू महादेवाची आम घ्या आपण पुन्हा भेटणार आहोत राजे आपण पुन्हा भेटणार शाह साहब के गुलाम बन जाओ जो चाहिए वो मिल जाएगा अरे तू तुझे बादशाह माजा महाराजा सा या स्वराजा सा शंभर वेला जारी मरण आल तरी हसत हसत पत् करे भाजी। आजी आजी तुम्हें तो छोड़ूंगा नहीं मैं तुम्हें मार कर तुम्हारे सिवा को पकड़ लूंगा आणि आमची बांधव सेना घटिका या खिंडीत चाळीस चाळीस वार अंगावर झेलून हसत हसत स्वराज्याच्या मातीत विलीन झाला तुमच्या जाण्यानं स्वराज्याच कधीही न भरून निघणार नुकसान झालंय स्वराज्य उभ आहे ते, ते तुमच्या सारख्या स्वामीनिष्ठ आणि प्रामाणिक साथीदारांमुळेच हा केवळ कासारे नदीचा उगम नाही ही केवळ खोडखिंड नाही तर तुमच्या बलिदानाने पावल झालेली ही पावन पावनखिंड आहे पावनखिंड एकदा जोरदार टाळ्या सगळ्या कलाकारांसाठी वाजवल्या सगळ्या सुपर हिरोज ग्रुप नांदिवली यांच्यासाठी अंकुश सावंत नांदिवली शिवसेना उपविभाग संघटक यांच्याकडून पाचशे एक रुपयांचं पारितोषिक आलेलं आहे खूप खूप आभार खूप खूप धन्यवाद सुप्रसिद्ध उद्योगपती श्री दत्ता शेठ गवळी आपणास विनंती आहे आपण या कलाकारांचा सन्मान करायचा आहे सुप्रसिद्ध उद्योजक दत्ता शेठ गवळी यांच्या हस्ते आपण हा सुपर हिरोज नांदिवली यांचा सन्मान करणार आहोत मी सगळ्या कलाकारांना विनंती करतो आपण मंचावर यायचं आहे सर्व कलाकारांचे मनपूर्वक मनपूर्वक आभार अशाच कलाकृती आमच्यासाठी सादर करत राहा पुन्हा एकदा आपला कल्याण महोत्सव प्रतिष्ठानच्या वतीनं आपले मनपूर्वक आभार मानतो